आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. वाळू धोरणावरील खुल्या चर्चेत सहभागी व्हावे, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. जळगाव जिल्ह्यातील उपसा होणारी वाळू व त्यावरील धोरणांवर चर्चा करण्यासाठी दिनांक 3 फेब्रुवारी रोजी अल्पबचत भवन, जळगाव इथं दुपारी 3:30 वाजता खुल्या चर्चेचं आयोजन करण्यात आले असून वाळू उपसा, पर्यावरण आणि पाणी साठवण या संदर्भात ही चर्चा महत्त्वाची ठरणार असल्यानं यात सहभागी व्हावे, असं आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलंय. शासनाच्या वाळू धोरणात सुधारणा, नियमावलीची अंमलबजावणी, स्थानिक गावकऱ्यांच्या समस्यांवर तोडगा व काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चेत भर दिला जाणार आहे. वाळू व्यावसायिक, स्थानिक प्रशासनातील प्रतिनिधी व सर्वसामान्य नागरिक या चर्चेत सहभागी होऊन आपले मत मांडू शकतील. तसेच प्रशासनाकडून ही धोरणात्मक भूमिका स्पष्ट केली जाईल. म्हणूनच या चर्चेत सहभागी व्हावं, असं जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी म्हटलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.